नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील मौजे निंभोरा बुद्रुक या गावामध्ये शेतकऱ्यांची मुलुख मैदानी तोफ माजी राज्यमंत्री रविकांत तुपकर साहेब यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भव्य एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या सुरुवातीलाच तरुणांनी गावामध्ये रविकांत तुपकर यांचे जंगी स्वागत करून गावामधून वाजत गाजत मिरवणूक काढली आणि नंतर मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या मेळाव्याला परिसरातील शेतकरी, शेतमजूर, महिला आणि तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं. सदर मेळाव्यामध्ये सोयाबीन कापसाची दरवाढ, तेवीस चोवीस पंचवीसचा संपूर्ण पीक विमा, अतिवृष्टीची मदत आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, तरुणांची वाढती बेरोजगारी, मायक्रो फायनान्सचा होत असलेला त्रास आणि इतर काही शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांवर तुपकरांनी सरकारला धारेवर धरलंय. तसेच येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना जर कोणी त्रास देत असेल तर त्याला जशास तसे उत्तर दिलं जाईल असा इशारासुद्धा तुपकरांनी या मेळाव्यातून दिला. तसेच युवा आंदोलक अक्षय पाटील आणि जिल्हाध्यक्ष अमोल राऊत यांनी शेतकऱ्यांवर वारंवार होत असलेला अन्याय आणि इतर काही विषयांना घेऊन मेळाव्याला संबोधित केले. या प्रसंगी मेळाव्याला मोठ्या संख्येने आलेल्या सर्व शेतकरी, कष्टकरी, मायबाप जनतेचे युवा तालुका अध्यक्ष अमोल बहादरे आणि निंभोरा बुद्रुक येथील ग्रामस्थांनी लोकांचे आभार मानले आणि राष्ट्रगीताने मेळाव्याचा समारोप करण्यात आला.